तर बाया कशा नाचायला. हो. बघा रोहिणी हळदी कुंकू लावायले, तर आम्ही सगळं लावलेलं आहे आणि डेकोरेशन आवड असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कारण की हा व्हिडिओ खूप स्लो स्लो आहे आणि.
डोळे नका झाकू, हे म्हणायचं मला. हा, डोळे झाकत नाही ना.
काय?
नमस्कार.
नमस्कार.
काय मग व्हिडिओ तयार नाही?
व्हिडिओ तूच तर मोबाईल खराब आहे.
नमस्कार.
नमस्कार. पदर घेऊ दे बाबा, थांब.
बघा सगळे पाहुणे यायले घरी आणि आज आपली हळद आहे. आई नमस्कार.
नमस्कार.
आत्या नमस्कार.
अरे बाकी
कधी आले?
आम्ही आपल्याला टाइम नाही.
हो का? आजी कुठे गेली आजी?
आजी झाली.
आजी काही आणत नाही व्हिडिओ मध्ये माय.
हा, गेलो ना आता आजी.
काय काय देईल तुम्हाला लग्नात? लग्नात काय देईल?
लग्नाचा ड्रेस मी घेतलेला आहे.
हो का? बस्ता तू बाटला का?
बस्ताची गोष्ट नाही, लग्नाचा ड्रेस मी घेतला.
हो ना, बस्ताच म्हणते ना बाई त्याला.
नाही, बस्ता नाही म्हणत, सगळ्या कपड्याला बस्ता म्हणतात. स्पेशल लग्नाचा ड्रेस मी याला घेतला.
किती हजाराचा घेतला?
ते नाही सांगत.
काऊन नाही? तर तुम्हाला मित्रांनो दिसणारच आहे ड्रेस कसा घेतला काय.
एक भाऊला घेतला, एक याला घेतला, एक कोमलला घेतली, एक आपल्या आईला घेतली, परीला सुद्धा साडी घेतली, दादा ड्रेस आणि आपल्या आजी.
आजीला.
तू म्हणती का मला व्हिडिओ की? हो का? तुमचे व्हिडिओ दन चालू आहे आणि मला म्हणती का?
नवरदेव बा, मला 2-3 दिवस नवरदेवला आराम देऊ द्या.
आराम आहे का नवरदेवाला?
मग.
काय करेल तू?
व्यसन करते ना बाबा.
मामा मामीला घेऊ आपण.
मामी मामी सांगते.
हे मग मामा आहे पा.
काही दाखवू नको, बस झालं.
हे मामा आहे.
काही दाखवू नको.
या मामी मामी. नमस्कार मामी.
मामी ड्रेस आणला.
या बी मामीचे.
आजी ड्रेस आणला मी सांग.
कधी आले तुम्ही?
आता सध्या.
हो का?
हा, ड्रेस आणला मला आजी.
तुम्ही दाखवू नका म्हणता बाबा. हे मा व्हिडिओ आहे.
अरे दाखवू नको ना बाबा.
काऊन?
नाही ना.
एकुलता एक मामा आहे ना.
अरे लोकांना माहिती नाही एकुलता एक मामा आहे म्हणून.
मग?
असं कसं होईल मग? हां.
या मामी आतमध्ये. सोनल, सोनल नमस्कार.
तुम्ही कसं काय आले रे इकडं? बस. कधी आलं म्हणलं?
बुधवारी आलो आम्ही.
मामी खूप दिवसापासून म्हणत होत्या व्हिडिओ नाही आहे, व्हिडिओ घे.
15 वर्षापासून आलो.
तर म्हटलं चला मामीला घेऊ आता व्हिडिओमध्ये. आणि या मामीच्या मोठ्या बहिणी का, या मोठ्या बहिणी बघ येतच नाही या मामी आमच्याकडे. किती वर्षाच्या बाद आला तुम्ही?
15 वर्षाच्या बाद.
मग कोण नाही येत तुम्ही आमच्या घरी?
नाही येणं होत कामामुळे.
मामीचं घर बी दाखवून मी तुम्हाला तिकडे गेल्यावर. मावशी नाही आलेली आपली?
नाही, मावशी नाही आली, मावशीच नाही आली.
हां, आज हळद आहे का? हळद आहे आज.
आज हळद आहे.
हो का?
आज हळद, ऐर,
हां,
नाहनोरा.
ये ना जरसाक.
भाऊ रे,
ये बा कशी म्हणती बा, तिच्या व्हिडिओमध्ये मी जातो आणि माझ्या व्हिडिओमध्ये काय म्हणती बा, काय म्हणती का?
मी स्वयंपाक करायला बाबू, आपल्या घरी पाहुणे आहे.
हो हो का?
मग टायमा टायमाला व्हिडिओ घेणं पडतो.
ते मला आहे ना मनीष, ते करमालच नाही कौनीच्या राहत. तुम्ही सगळे व्हिडिओ टाका लागले आणि मला विचारते. हा, सगळे सगळे व्हिडिओ टाका लागले तुम्ही.
मग आम्ही टाकू नाही राहू देऊ का?
टाक.
त्यांना सांग फोटो काढायला. हाय कर, नमस्कार.
तर पहा ती कशी नाचायली आणि एका ढोल आवाज येत नसेल माझा. तर पहा.
त्यांना सांग फोटो काढायला.
हाय कर, नमस्कार.
मंगेश ऐक ना.
हा.
मंगेश.